जसं की ताई तुम्ही म्हणाला तुम्हाला एक कलर एक डिझाईनच्या साड्या जर हव्या असतील तर Shagun Textile Millमध्ये भरपूर असा स्टॉक आलेला आहे. बघू शकता एक कलर एक डिझाईनच्या साड्या बघू शकता 230 रुपयाला फक्त एक कलर एक डिझाईनच्या साड्या 230 रुपयाला. हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे आणि या कपड्यामध्ये तुम्ही कोणतीही डिझाईन जरी पसंत केली ना तरी तुम्हाला आम्ही स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे तेही आम्ही बनवून देतो.
नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मुंबईला आलेलो आहे आणि आज जातो आहे साडीच्या दुकानामध्ये, म्हणजे Shagun Textile Mill या शॉपमध्ये. ॲक्च्युली खास कारण आहे, आता गुढीपाडवा जवळ येत आहे आणि आमच्या सोसायटीत कार्यक्रम असतो. सो यावर्षी बायकांनी असं ठरवलं आहे इकडच्या महिलांनी की एक मॅचींग साड्या वगैरे अशा घ्यायच्या. सो मी दरवेळेस Shagun Textile Mill असे बरेच असे मार्केट फिरत असतो. सो ते म्हटलेले की एक दिवस आपण जाऊया आणि त्यानिमित्तानं दुकानाची पण ती शूटिंग होईल आणि तुम्हाला सुद्धा कळेल. सो आज जातोय Shagun Textile Mill या मार्केटमध्ये, बघूया साड्या कशा आहेत.
Shagun Textile Mill होलसेल आणि साडी गोडाऊनच्या इथे. मागच्या वेळेस मम्मी आलेली एकटी, त्यांना तू नव्हती ना आलीस?
हो, मी एकटीच आले होते.
मी पहिल्यांदा आले, पहिल्यांदा आलेलो.
यावेळेस वहिनी आहेत आणि मानसीसुद्धा आहेत. तर साड्या बघायच्या आहेत अजून. मम्मीला तर अनुभव आहेत, वहिनी पहिल्यांदा बघणार आहेत.
हा, पहिल्यांदा.
मानसी पण ना का आलेस पहिल्यांदा?
नाही नाही, पहिल्यांदा.
चला.
चल.
सो इकडे भरपूर दुकानं आहेत, पण हा एवढा मोठा आहे ना दुकान, म्हणजे मागच्या वेळेस आलेलो तर ग्राउंड फ्लोअरला पण आहे आणि फर्स्ट फ्लोअरला पण आहे. असं आहे.
आम्हाला एक मॅचींग साड्या मंडळासाठी घ्यायच्या आहेत, तर तुमच्याकडे अवेलेबल?
हो भेटतील नाही. असा जर एक कलरचं एक मॅचिंग बघायचं तर माझ्याकडे फर्स्ट फ्लोअरवरती सगळे व्हरायटी आहे माझ्याकडे.
हो.
म्हणजे असं तुम्ही बघायला गेलं तर 50 रुपयेपासून साड्या बघायला मिळणार आहेत.
ओके.
50, 100, 150, 200, 300 अशा तुम्हाला प्रत्येक व्हरायटीचे मी तुम्हाला पीसेस दाखवणार आहोत. एक एक दोन दोन पीस आणि एक कलरच्या एक डिझाईनच्या त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहोत.
चालेल.
चला तर आता मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवणार की आपल्या मराठमोळ्या पद्धतीमध्ये जे लग्नाला आयरी साड्या दाखवणार आहेत त्या तुम्हाला मी आता दाखवणार आहे.
ओके.
तर बघू शकता या आयरीच्या साड्या माझ्याकडे फक्त आणि फक्त 90 रुपयेपासून तुम्हाला स्टार्टिंग रेंज बघायला मिळणार आहे. बघू शकता या साड्याचं कलेक्शन बघू शकता, 90 रुपयाला साडी बघायला मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त प्युअर शिफॉनच्या साड्या, चांगल्या साड्या.
ओके.
क्वांटिटी जर साड्या घ्यायच्या असेल तर Shagun Textile Millमध्ये नक्की एकदा व्हिजिट द्या. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यासमोर तुम्हाला चांगली व्हरायटी आणि चांगली रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
ओके.
बघू शकता 90 रुपयाला ह्याची रेंज आहे ना फक्त 90 रुपये.
ही किती? 90 रुपये. ही रेंज काय? 90 रुपये.
हो, ज्याला कोणाला लग्नाला बस्त्यासाठी जर क्वांटिटी साड्या पाहिजे असेल 100, 200, 300 त्याही माझ्याकडे अवेलेबल असेल. आणि जरी कोणाला घरी बसून व्यवसाय करायचा असेल, स्वतःचा बिझनेस करायचा असेल तरी करू शकता. मिनिमम 5000ची शॉपिंग करू शकता तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर मिनिमम 5000ची शॉपिंग करू शकता.
मिनिमम 5000.
बघू शकता 90 रुपयाच्या साड्याचं हे कलेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला असं नाही की सेट वाईज जेवढे पाहिजे ते तुम्ही छाटून कलर घेऊ शकता.
आता ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मी दुसऱ्या पण अजून साड्या दाखवणार आहे, त्या पण तुम्हाला दाखवतो.
चालेल.
या जर साड्या आवडल्या तर स्क्रीनशॉट काढा आणि नक्की एकदा Shagun Textile Mill आपलं साड्या खरेदी करायला या. आपलं शॉप आहे डोंबिवली ईस्टला Shagun Textile Mill, Desai नाक्यावरती आपलं शॉप आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. मला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही माझ्याकडे फक्त आणि फक्त 120 रुपयाला क्रेपच्या साड्या बघायला मिळणार आहेत. 120 रुपयाला डिजिटल क्रेपच्या साड्या 120 रुपयाला बघू शकता.
120 रुपये.
हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. याच्यामध्ये तुम्हाला ही जर साडी रिटेल शॉपमध्ये गेला, बाहेर जर बघायला गेले ना ताई तुम्ही, तर ही साडी तुम्हाला 210 230 रुपयाच्या रेंजमध्ये भेटते.
छान आहेत ना?
फक्त आणि फक्त 120 रुपयाला शगुन टेक्सटाईल मिलमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता 120 रुपयाला क्रेपच्या साड्या. चांगल्या प्रीमियर क्वालिटीच्या साड्या घ्यायच्या असेल तर शगुन टेक्सटाईल मिलला एकदा नक्की व्हिजिट द्या. फार मोठा शॉप आहे आपला, स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे. बघू शकता 120 रुपयाला, फक्त 120 रुपयाला.
ही मावशीच्या आहे ना शिरवणार ही ही
जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्हाला क्वांटिटी साड्या तुम्ही घेऊ शकता. बघू शकता बघा 150 रुपयाला, 150 रुपीजला, 150 रुपयाला लेस बॉर्डरच्या साड्या येणार पुन्हा 150 रुपयाला. बघू शकता 150 रुपयाच्या रेंजच्या साड्या. हे बघा 150 रुपयाच्या साड्या. भरपूर असं कलर बघायला मिळणार आहेत, भरपूर डिझाईन मिळणार आहेत तुम्हाला याच्यामध्ये. लग्नासाठी आपल्या शॉपमध्ये आलं तर तुम्हाला सर्व काही एका शॉपमध्ये वस्तू बघायला मिळणार. घागरा बघायला मिळणार आहे, साड्या बघायला मिळणार आहे, शालू बघायला मिळणार आहे, टावेल, टोपी, रुमाल, ड्रेस मटेरियल, कुर्तीज, सगळं असं तुम्हाला एकाच शॉपमध्ये बघायला मिळणार.
रुमाल सर्व.
तर बघू शकता 150च्या साड्या आहेत, 120च्या साड्या आहेत, आणखी पण फार तुम्हाला व्हरायटी दाखवणार आहोत. दुसरी जर व्हरायटी बघायला जाणार तुम्ही बघू शकता मार्बलची व्हरायटी बघू शकता 210 रुपयाला, फक्त 210 रुपयाला. जेवढे तुम्हाला कलर पाहिजे, जेवढे डिझाईन्स पाहिजे याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शॉर्टच डिझाईन्स दाखवतो. तुम्हाला जास्त जर डिझाईन बघायचं असेल तर शगुन टेक्सटाईल मिलला एखादा नक्की व्हिजिट द्या. का आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता.
ओके.
बघू शकता 210 रुपयाला फक्त मार्बलच्या साड्या बघायला मिळणार आहेत. बघा 210 रुपयाला. चला तर प्युअर शिफॉनच्या साड्या बघायचं असेल तर प्युअर शिफॉनच्या साड्या बघू शकता तुम्ही 215 रुपयाला. हे बघा 215 रुपयाला, फक्त 215 रुपयाला. या जर साड्या आवडल्या तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती या. व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे, पॅटर्न बघायला मिळणार आहेत. बघू शकता नवीन नवीन कलरच्या साड्या, नवीन नवीन डिझाईनच्या साड्या. 5.5 मीटरची साडी येणार आणि ब्लाऊज वेगळा तुम्हाला, भरपूर मोठ्या साड्या येणार तुम्हाला. कलरची गॅरंटी वगैरे भेटणार, चांगला सॉफ्ट कपडा येणार, असं फुलणार नाही काय नाही, एकदम बेटर क्वालिटीच्या साड्या तुम्हाला. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवतो तुम्हाला. बघू शकता क्रेपच्या साड्या, क्रेपच्या साड्या, क्रेपची साडी बघू शकता 230 रुपयाला. हे बघा क्रेपच्या साड्या, सॉफ्ट क्रेपच्या साड्या घ्यायच्या असेल तर 230 रुपयाला.
230.
हे बघा हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. जे पाहिजे ते डिझाईन्स पाहिजे ते व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. बघू शकता 230 रुपयाला, फक्त 230 रुपयाला.
जर कोणाला क्वांटिटी साड्या घ्यायच्या असेल, 200-300 साड्या घ्यायच्या असेल तर आपल्या शगुन टेक्सटाईल मिलमध्ये अवेलेबल बघायला मिळणार. बघा 230 रुपयाला बघू शकता तुम्ही. 230च्या रेंजमध्ये एक कलरच्या एक डिझाईनच्या जेवढ्या साड्या तुम्हाला पाहिजे असेल त्या तुम्हाला बनवून देणार, बघू शकता. आणि ॲट अ टाईम जर तुम्हाला 200-300 साडी एक कलर एक डिझाईनची पाहिजे असेल तरी शगुन टेक्सटाईल मिलमध्ये अवेलेबल मिळणार आहे. आपला स्क्रीनवर नंबर दिलेला, तुम्ही कॉल करून विचारू शकता. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये माल डिस्पॅच होतो, स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे. जर कोणाला घरी बसून स्वतःचा व्यवसाय जर चालू करायचा असेल तर व्यवसाय चालू करू शकता. मिनिमम 5000ची ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर चला दुसरी एक तुम्हाला व्हरायटी दाखवतो. शकता अशा साड्या माझ्याकडं असंख्य व्हरायटी तुम्हाला भरपूर बघायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला कमीच दाखवले, पण ज्या वेळेला आपण शॉपवरती येणार तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी शगुन टेक्सटाईल मिलमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे जर बघायला गेलं तर सगळा तुम्हाला फ्रेश स्टॉक बघायला मिळणार आहे, फ्रेश डिझाईन्स बघायला मिळणार आहे. चला तर आपण या साड्या दाखवल्या, आता दुसरे काही आणखी कलेक्शन बघणार आहोत तुम्हाला त्याही दाखवून द्या. अशा प्रिंटेड सिल्कच्या साड्या जर घ्यायच्या असेल ना तर प्रिंटेड सिल्कच्या पण साड्या तुम्हाला आपल्याला शगुन टेक्सटाईल मिलमध्ये बांधणीच्या झाल्या, बाटिक प्रिंट झाल्या, वारली प्रिंट झाल्या, अशा भरपूर असं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर बघू शकता नक्की एकदा शगुन टेक्सटाईल मिलला व्हिजिट द्या, भरपूर व्हरायटी खास सुंदर. आणि ह्याच्यामधले जर कुठल्याही साडी तुम्हाला आवडली तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. जर का आणखी तुम्हाला अशा जर ब्रॉकेटच्या साऊथ ब्रॉकेटच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर साऊथ ब्रॉकेटच्या पण साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकता साऊथ ब्रॉकेटच्या साड्या घ्यायच्या असेल तर फक्त आणि फक्त 620 रुपयाला, 620 रुपयाला ब्रायडलसाठी, सायडरसाठी किंवा लग्नात द्यायला 620 रुपयाला तुम्ही जर या साड्या भरपूर असं व्हरायटी, भरपूर डिझाईन, भरपूर कलर बघायला मिळणार आहेत.
छान सुंदर आहेत ना.
तर बघू शकता. दुसरी एक कॉपर टचअपमध्ये व्हरायटी बघायची असेल तर 310 रुपयाला बघू शकता. हे बघा ताई, 310 रुपयाला. जर कोणाच्या घरी लग्न आलं, बस्त्याच्या साड्या घ्यायच्या असेल तर आपल्या शॉपवरती नक्की या स्क्रीनवर नंबर दिला आहे, 310 रुपयाला बघू शकता.
ओके.
दुसरी एक बघू शकता ब्रॉकेटमध्ये व्हरायटी घ्यायचा 290 रुपयाला. ह्या आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर. या सेक्शनला तुम्ही जर बघणार ना माझ्याकडे सिंगली साडी परचेस करू शकता आणि जर क्वांटिटी साड्या घ्यायच्या असेल तर बस्त्यासाठी, लग्नासाठी किंवा कोणाला गिफ्ट द्यासाठी तर माझ्याकडे अवेलेबल बघायला मिळणार. बघू शकता 290 रुपयाची व्हरायटी बघू शकता, 290 रुपयाला बघू शकता. अशा टाईपची साड्या जर घ्यायच्या असेल तर अशा साड्या आपल्याला डिझायनर कलेक्शनच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. बघू शकता डिझायनर कलेक्शनच्या साड्या, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन, सुंदर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तर ती दाखवा. ही किती वाली आहे?
हे बघू शकता 500 रुपयाला, फक्त 500च्या रेंजमध्ये बनवलेल्या साड्या आहेत. बघू शकता रिच पदर येणार, ब्रॉकेट ब्लाऊज आणि रिच पदरच्या साड्या, म्हणजे याचे जे पदर आहे ते भरलेल्या साड्या येणार आणि सॉफ्ट कपडा येणार.
हे ह्याच्यामध्येच असलं आहे.
साड्या नेसता वेळी फुलणार नाही, काय नाही आणि एकदम चांगल्या साड्या बघायला मिळणार आहेत तुम्हाला. बघू शकता.
ह्या पण भारी आहे त्या घेण्यापेक्षा.
है ना.
500 मध्ये काय आहे? हां,
काय माहिती.
त्यापेक्षा ह्या भारी आहेत.
है ना, स्वस्त.
बघा, अशा टाईपच्या डिजिटल प्रिंटेड प्युअर सिल्कच्या साड्या जर बघायच्या असेल तर डिजिटल प्रिंटेड प्युअर सिल्कच्या पण साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकता, एक एक व्हरायटी माझ्याकडे ज्या ज्या वेळेला तुम्ही शॉपमध्ये येणार त्या त्या वेळेला तुम्हाला नवीन व्हरायटी आपल्या शगुन टेक्सटाईल मिलमध्ये बघायला मिळणार आहेत.
बघायला मिळते.
पुष्कळ अशी व्हरायटी, म्हणजे जेवढे व्हरायटी बघणार तेवढी तुम्हाला कमीच बघायला मिळणार आहे असं आहे. बघू शकता, असं चंद्रकोर पैठणीची जर व्हरायटी बघायला गेलं तर चंद्रकोर पैठणीमध्ये माझ्याकडे तुम्हाला चंद्रकोर पैठणी बघायला मिळणार आहे, नथ साडी बघायला मिळणार आहेत, कांजीवरम पैठणी, गडवाल सिल्क, अशा भरपूर असे व्हरायटी बघायला मिळणार आहे तुम्हाला.
ही कितीवाली आहे? हे बघ बघ.
बघू शकता, याची जर स्टार्टिंग रेंज बघायला गेला ना तुम्हाला तर स्टार्टिंग रेंज ह्याची जर स्टार्ट रेंज बघायला गेलं तर 350पासून स्टार्टिंग रेंज बघायला, ही 350ची नाही, 350पासून स्टार्टिंग रेंज बघायला मिळणार.
नाही. हे कपडा चांगला आहे, छान वाटतात ना.
350, 500, 600, 700, 1000 अशा वेगवेगळे व्हरायटी बघायला मिळणार आहे, वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही, अशा केरला टाईपच्या जर साड्या बघायच्या असेल तर केरला टाईपच्या पण साड्या माझ्याकडे अवेलेबल आहेत. जसं की आपल्या कोणाच्या घरी पूजा फंक्शन देवासाठी वगैरे साड्या आहेत तर केरला टाईपच्या पण साड्या बघायला मिळणार आहेत. बघू शकता, सिल्कमध्ये जर बघायचं असेल तर सिल्कमध्ये बघू शकता, अशा पैठणीमध्ये मुनिया पैठणीचं कलेक्शन बनवलेलं आहे. मुनिया पैठणीचं कलेक्शन बघू शकता तुम्ही. 580 रुपयाला तुम्हाला मुनिया पैठणीचं कलेक्शन बघायला मिळणार आहे प्युअर सिल्क टाईपमध्ये. भरपूर अशी व्हरायटी, भरपूर डिझाईन्स, भरपूर कलर कॉम्बिनेशन आहे. VIP कलेक्शनच्या साड्या, VIP collection म्हणलं की कांजीवरम, पैठणी, नारायणपेठ, धर्मावरम, भरपूर अशा कलरच्या साड्या बघू शकता तुम्ही.
हो,
तर अशा पैठणीचं जर कलेक्शन घ्यायचं असेल तर प्युअर सिल्क, प्युअर हँडलूमच्या साड्या बघू शकता. प्युअर हँडलूमच्या साड्या जर पैठणीचं कलेक्शन बघू शकता 2830 रुपयाला, फक्त 2830 रुपयाला प्युअर सिल्क हँडलूमच्या साड्या बघायला मिळणार.
30 रुपये.
बघू शकता 2830 रुपयाला जो पाहिजे तो कलर, पाहिजे ती डिझाईन्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे शगुन टेक्सटाईल मिलमध्ये. तर नक्की एकदा शगुन टेक्सटाईल मिलला व्हिजिट द्या, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, बघू शकता. या ज्या साड्या दाखवणार ह्या साड्या जर तुम्ही जर बाहेर रिटेल शॉपमध्ये बघायला गेला तर 5000 5500च्या रेंजमध्ये बघायला मिळणार. तुम्ही बघू शकता कांजीवरम. तर जर कांजीवरमच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर पट्टू बॉर्डरमध्ये कांजीवरमच्या साड्या 2950 रुपयाला, फक्त ताई 2950 रुपयाला साड्या आहेत. बघू शकता 2950 रुपयाला कांजीवरमच्या साड्या. कशा वाटतात ताई या साड्या मला सांगा तुम्ही.
छान आहे क्वालिटी.
हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे, फ्रेश स्टॉक, फ्रेश कलर आणि फ्रेश व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार, कारण आपला शॉप नवीनच ओपन झालेला आहे. तर आपला शॉपचा ॲड्रेस आहे डोंबिवली वेस्टला Shagun Textile Mill, Kalyan Shill road, Desai Naka, त्याचा आपला शॉप आहे. तर तुम्ही बघू शकता अशा कांजीवरममध्ये, पैठणीमध्ये, धर्मावरममध्ये अशा भरपूर व्हरायटी बघू शकता. 2800च्या रेंजमध्ये व्हरायटी बघणार आहोत, बघू शकता या 2800च्या रेंजमध्ये. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जर कलर हवे असतील तर कलर बघायला मिळणार आहेत, आणखी डिझाईन्स बघायला मिळणार आहेत, पॅटर्न बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही दुसरी व्हरायटी, हे बघा 3050 रुपयाला बघू शकता. 3050च्या रेंजमध्ये पैठणीमध्ये बॉर्डर मोरची पैठणी बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता भरपूर अशी व्हरायटी, भरपूर असे डिझाईन्स आणि भरपूर पॅटर्न बघायला मिळणार. बघू शकता बॅक साईडला तुम्ही सेट वाईज तुम्हाला स्टॉक बघायला मिळणार, अनशॉर्टेज नाही, सेट वाईज. याच्यामध्ये जेवढे कलर पाहिजे तेवढे तुम्हाला बघायला मिळणार. चला तर दुसरी एक आपण दाखवणार. बघू शकता खास करून आता लग्न सराई आले. लग्न सराईला ताई काय चालतं जास्त? नवरीला शालू चालतो, बरोबर का नाही?
चालू.
ताईला पण आमच्या माहिती आहे शालू कसा घालतात. बघू शकता शालूचं जर कलेक्शन बघायला गेलं तर माझ्याकडे ब्रायडल शालूचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. फक्त आणि फक्त 2250 रुपयेपासून स्टार्टिंग बघायला मिळणार. बघू शकता हा 2200च नाही पण 2250 पासून स्टार्टिंग नाही लग्नाच्या नवरीचा शालू बघायला मिळणार आहे. बघू शकता सेट वाईज जो पाहिजे तो कलर पाहिजे ती डिझाईन्स पाहिजे ती व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये बघू शकता शालूचं कलेक्शन हा बघू शकता 2990 रुपयाला ग्रीन साडी शालूचा बघू शकता. 2000 जरी वरमायला जरी घ्यायची असेल तरी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. बघू शकता शालूचं कलेक्शन आहे. या ठिकाणी डिझायनर साड्याचं कलेक्शन बघायला मिळणार आहे तुम्हाला. प्युअर सिल्कचं बघायचं असेल तर प्युअर सिल्कच्या साड्याचं पण कलेक्शन बघायला. दुसरी व्हरायटी जर बघायला पेशवाई सिल्कच्या साड्या, तुम्हाला तर माहिती असेल पेशवाई सिल्कच्या साड्या. पेशवाई सिल्कच्या साड्या घ्यायच्या असेल तर पेशवाई सिल्कच्या पण साड्या आपल्याकडे 2800 पासून स्टार्टिंग बघायला मिळणार. 2800 पासून स्टार्टिंग पेशवाई सिल्कच्या साड्या बघायला मिळणार. दुसरं बघू शकता तुम्ही ब्रॉकेट सिल्कच्या साड्या, साऊथ ब्रॉकेट सिल्कच्या साड्या बघायच्या असेल साऊथ ब्रॉकेट सिल्कच्या साड्या बघू शकता. 350 पासून स्टार्टिंग बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही अशा टाईपच्या साड्या. दुसरी आता आपण नवीन घागऱ्याचं कलेक्शन बघणार आहोत. ताई माझ्या आलेल्या आहेत शॉपिंगसाठी आपल्या इकडे, तर घागऱ्याचं पण त्यांना कलेक्शन दाखवून देतो. घागऱ्याचं जर कलेक्शन बघायला गेलं तर माझ्याकडे तुम्ही सायडरसाठी किंवा वेडिंगसाठी जर घ्यायचं असेल तर फक्त आणि फक्त 1000 रुपीजपासून स्टार्टिंग मिळणार आहे. कितीला ताई हा घागरा माझ्याकडे? फक्त आणि फक्त 1000 रुपयाला. 1000ची रेंज बघितली आपण. दुसरे जर घागरे बघणार तर असं कॉकटेल पार्टीसाठी, फंक्शनसाठी किंवा लग्न मॅरेजसाठी तुम्ही जर ब्रायडल कलेक्शन, सायडर कलेक्शन घ्यायचं असेल तर ते पण माझ्याकडे अवेलेबल मिळणार. म्हणजे 2200, 2500, 3000 अशा टाईपचं पण तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे. बघू शकता सगळे टोटल घागरे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला पार्टीवर घागरे घ्यायचे असेल वेडिंगसाठी किंवा साखरपुड्यासाठी ते हे आपल्याकडं अवेलेबल बघायला मिळणार. बघू शकता घागऱ्याचं बॅक साईडला कलेक्शन जर बघणार तर भरपूर बघायला मिळणार. याचा जो घेरा आहे तो फुल घेरा आहे बघा मिळणार आहे तुम्हाला. बघू शकता कसं वाटलं ताई घागऱ्याचं कलेक्शन. याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर पॅटर्न बघायला मिळणार, भरपूर व्हरायटी बघायला मिळणार. बघू शकता घागऱ्याचं कलेक्शन या ठिकाणी लावलेलं आहे. या साईडला पण जर तुम्ही बघणार तरी घागऱ्याचं कलेक्शन आहे. जर तुम्हाला ब्रायडल जर घागरे बघायचे असेल तर ब्रायडल घागरे माझ्याकडे 3000 पासून 2200, 3000 पासून स्टार्टिंग बघायला मिळणार. बघू शकता ब्रायडलचे घागरे, ब्रायडल कलेक्शन बघायला मिळणार. बघू शकता ताई ब्रायडलचं कलेक्शन माझ्याकडे नक्की एकदा आवर्जून शगुन टेक्सटाईल मिलला व्हिजिट द्या. बघू शकता घागऱ्याचं कलेक्शन, आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि कोणाला स्वतःसाठी घरी बसून व्यवसाय करायचा असेल, बिझनेस करायचा असेल तर करू शकता. बघू शकता ब्रायडल कलेक्शन. थांब, तुला जमणार नाही, मी लावून देतो थोडं इकडे असं. हां बस.
पकड इकडे असं असं पकड. बस.
रेंज काय आहे?
याची रेंज आहे 20-22. पुढे बघा एक ताई तुम्ही.
20,000.
20,000. मस्त आहे पण.
आवडली तुम्हाला?
हा, भरपूर आवडली, मस्त आहे, छान वाटतं, कलर पण छान मस्त आहे.
भरपूर आहेत पण इथे. इथे जेवढं बघाल तेवढं कमी आहे.
हो, भरपूर व्हरायटी. आता कन्फ्युज झाले, कुठली साडी घेऊ, ही साडी घेऊ का ती साडी घेऊ.
झालंय मजबूत. किती घेतल्या साड्या?
बघ किती घेतलेले.
किती साड्या आहेत?
हा ना, या किती आहेत मॅचिंगच्या? 16.
16.
16.
तुम्ही?
याला पिशवी नाही आहे ना?
त्या तीन.
त्या तीन कुठल्या?
ह्या तीन, ह्या तीन घेतल्या.
ओके.
त्या दोन, एक आहे आणि त्यातली एक आहे.
या
ते घरी
त्या घरी.
मावशीच्या दोन.
होय काय?
हा.
झाली खरेदी. ते एक 15-20 हजाराची झाली आहे काय?
<laughs> झालं ना, आरामात झालं.
हे आता तुम्हाला गुढीपाडव्याला घालताना दिसतील. खरेदी केलेली आहे भरपूर. आता या नको ना वर्षभरात?
आता नको खरेदी करायला.
आता वर्षभर या नको.
वर्षभरात यायला नको.
दादा ही नाही येते, येते गाडी. इथे ठेवा, इथं मी ठेवतो.